नमस्कार मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की जी अर्ज करण्याची जी तारीख होती ती चौदा जानेवारीवरून एकोणतीस जानेवारीपर्यंत एक्सटेंड झालेली आहे. म्हणजे ज्या लोकांचे अर्ज करणं बाकी आहे त्या लोकांना एकोणतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. व्हिडिओ चालू करण्या अगोदर मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या चॅनलवरती सिडको रिलेटेड सर्व अपडेट्स आणि माहितीचे व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये आपण माहिती पुस्तिका, तसेच सिडकोंच्या घरांच्या किमती, तसेच स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन आणि बाकी सर्व खर्च मिळून टोटल किती किंमत येणार आहे यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की आपण कोणत्या गटातून अर्ज करू शकतो, ई डब्ल्यू एस की एल आय जी, तसेच ई डब्ल्यू एस आणि एल आय जी म्हणजे काय, तर या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओ चालू करण्या अगोदर सिडको आणि म्हाडाच्या लॉटरी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि जर आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. तर चालू करूया आजचा video. CIDCO mega housing scheme categories म्हणजे जे आता ही जी लॉटरी डिक्लेअर केलेली आहे सिडकोने, त्याच्या दोन कॅटेगरीजमध्ये त्यांनी डिवाईड केलेली आहे. तर पहिला गट आहे इकॉनॉमिकल विकर सेक्शन म्हणजेच ई डब्ल्यू एस, त्यालाच मराठीमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असे म्हणतात. आणि दुसरा गट आहे लोअर इन्कम ग्रुप म्हणजेच एल आय जी, त्यालाच मराठीमध्ये अल्प उत्पन्न गट असे म्हणतात. आता आपण पहिला गट म्हणजेच economically weaker section E W S, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या घटकाची आपण माहिती घेऊया. या गटामध्ये अर्ज करण्यासाठी तुमचे आणि तुमच्या कुटुंबाची जी वार्षिक इन्कम असणार आहे ती सहा लाखाच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये अप्लाय करू शकता. दुसरा क्रायटेरिया आहे की रजिस्ट्रेशन करताना तुमचं जे वय आहे ते अठरा वर्षापेक्षा जास्त असलं पाहिजे. यानंतर तिसरा क्रायटेरिया आहे की तुमचं किंवा तुमच्या पत्नीचं किंवा तुमची जी लग्न न झालेली मुलं असतील यांच्या नावावरती पूर्ण इंडियामध्ये कुठंही पक्कं घर नसावं. तसेच जर अर्जदार हा अनमॅरिड असेल तर त्याचं कुठंही ऑल ओव्हर इंडियामध्ये घर नसावं. आणि शेवटचा क्रायटेरिया आहे की तुम्ही महाराष्ट्रात पंधरा वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी रहिवासी असावे. तसेच जर तुम्ही ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधून जर अप्लाय करत असाल तर तुम्हाला गव्हर्नमेंटकडून अडीच लाखाची सबसिडी मिळते. त्याच्यामधले दीड लाख रुपये हे सेंट्रल गव्हर्नमेंटकडून मिळतात आणि एक लाख रुपये हे स्टेट गव्हर्नमेंटकडून मिळतात. परंतु जर तुम्ही किंवा तुमच्या पत्नी किंवा तुमच्या आई किंवा कुटुंबातील कुठल्याही सदस्याने जर गव्हर्नमेंटची सबसिडी घेतली असेल तर त्याला पुन्हा एकदा सबसिडीसाठी अप्लाय करता येणार नाही. हीच माहिती पुन्हा एकदा तुम्ही मराठीमध्ये पाहू शकता. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस, ज्या अर्जदाराचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न सहा लाखापर्यंत असेल तो आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक गटातील असेल. तसेच अर्जदाराचे वय अर्ज नोंदणीच्या वेळी अठरा वर्षे किंवा त्याहून अधिक असावे. अर्जदाराकडे भारतात कुठेही पक्के घर नसावे. अर्जदाराचे महाराष्ट्र राज्यात पंधरा वर्षे किंवा त्याहून अधिक काळ वास्तव्य असावे. सरकारकडून एकूण अडीच लाखाचे अनुदान उपलब्ध आहे. त्यामध्ये केंद्र सरकारकडून दीड लाख, सिडकोला सरकारकडून निधी प्राप्त झाल्यावर लाभार्थ्याला हे अनुदान उपलब्ध होईल आणि एक लाख राज्य शासनाकडून.
तर अशी आपण ई डब्ल्यू एस कॅटेगरीची पूर्ण माहिती पाहिलेली आहे. आता यानंतर आपण लोअर इन्कम ग्रुप म्हणजेच एल आय जी, त्यालाच मराठीमध्ये आपण अल्प उत्पन्न गट असे म्हणतो, या गटाची आता आपण माहिती घेणार आहोत. तर या गटामध्ये अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमचं जे वार्षिक उत्पन्न आहे तुमच्या कुटुंबाचं, ते सहा लाखाच्या वरती असणं गरजेचं आहे. तसेच जो अर्जदार असेल त्याचं अर्ज करताना अठरा वर्षापेक्षा जास्त वय असलं पाहिजे. तसेच अर्जदार, अर्जदाराची पत्नी आणि लग्न न झालेली मुलं यांचं पूर्ण नवी मुंबईमध्ये कुठेही घर नसावं. इथं तुम्ही पाहू शकता की ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठेही पक्कं घर नसावं असा क्रायटेरिया आहे आणि एल आय जी कॅटेगरीसाठी ऑल ओव्हर नवी मुंबईमध्ये कुठेही पक्कं घर नसावं असा क्रायटेरिया आहे. तसेच अर्जदार हा महाराष्ट्रामध्ये पंधरा वर्षापासून जास्त कालावधीसाठी त्याचा वास्तव्य असावं. तर हे चार क्रायटेरिया एल आय जी कॅटेगरीसाठी आहेत. यानंतर काही महत्त्वाच्या बाबी आपण पाहणार आहे. आपण प्रत्येक ठिकाणी पाहिलं आहे की फॅमिली किंवा कौटुंबिक उत्पन्न असं म्हणलेलं आहे. तर कुटुंब किंवा फॅमिली या शब्दाचा अर्थ असा आहे की स्वतः अर्जदार म्हणजेच हजबंड, त्याच्यानंतर वाईफ, त्याच्यानंतर अनमॅरिड सन आणि अनमॅरिड डॉटर, म्हणजेच स्वतः अर्जदार, त्याची पत्नी, त्याच्यानंतर त्याची न लग्न न झालेली मुलं आणि मुली यांचा समावेश हा फॅमिलीमध्ये होणार आहे किंवा कुटुंबामध्ये होणार आहे. जर मुलांची आणि मुलींची लग्न झालेले असतील तर त्यांना वेगळी फॅमिली म्हणून ट्रीट केलं जातं आणि जर मुलं किंवा मुली हे लग्न झालेले नसतील तर त्यांना अर्जदाराच्या फॅमिलीमध्ये समाविष्ट केलं जातं. यानंतर सेकंड जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो ऑलरेडी सांगितलेला आहे की ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये जर तुम्ही अर्ज करत असाल तर तुमचं ऑल ओव्हर इंडिया कुठेही घर नसावं. यानंतर तिसरा पॉईंट आहे, जर अडल्ट अर्निंग मेंबर असेल तर त्याचं लग्न झालेलं असेल किंवा लग्न झालेलं नसेल तरीसुद्धा त्याचं ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठेही पक्कं घर नसलं पाहिजे ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी. यानंतर शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा हा मॅरिड कपलसाठी आहे. Either spouses or both spouses together in joint ownership shall be eligible for only one dwelling unit. पहिलं आपण स्पाऊस या शब्दाचा अर्थ समजून घेऊ. स्पाऊस म्हणजेच हजबंड किंवा वाईफ, म्हणजेच नवरा किंवा बायको. म्हणजे त्यांनी ह्या पॉईंटमध्ये असं सांगितलेलं आहे की जर तुमचं लग्न झालेलं असेल आणि तुम्ही जर नवरा बायको असाल तर तुम्हाला अर्ज करताना त्यांनी तीन ऑप्शन दिलेले आहेत. एक तर तुम्ही सेपरेटली नवऱ्याच्या नावावरती अर्ज टाकू शकता किंवा बायकोच्या नावावरती अर्ज करू शकता किंवा नवरा बायको दोघं मिळून अर्ज करू शकता. परंतु तुम्हाला भेटताना फक्त एकच फ्लॅट भेटेल. आयदर तो तुमच्या नावावरती भेटेल, तुमच्या बायकोच्या नावावरती भेटेल, नाही तर जॉईंटली भेटेल. तुम्हाला घेताना फक्त एकच फ्लॅट घेता येईल. बाकी जे जे फ्लॅट लागतील त्यांना तुम्हाला सोडावे लागेल. तुम्ही एकापेक्षा जास्त फ्लॅट घेऊ शकणार नाही. यानंतर मला खूप लोक विचारत होते की आम्ही ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये आहे तर एल आय जीमध्ये अप्लाय करू शकतो का? आमची इन्कम एल आय जी कॅटेगरीमध्ये आहे तर ई ल ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये अर्ज करू शकतो का? तर त्याचं उत्तर आहे की जर तुम्ही ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये असाल, तुमची इन्कम जर सहा लाखाच्या आतमध्ये असेल, तुम्ही जर ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्ही एल आय जी कॅटेगरीमध्ये सुद्धा फॉर्म भरू शकता. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की एल आय जी कॅटेगरीच्या फ्लॅटसाठी कोणीही अर्ज करू शकतो ज्याची इन्कम सहा लाखाच्या आतमध्ये आहे किंवा ज्याची इन्कम सहा लाखाच्या वर आहे. तर एल आय जी ग्रुप हा ऑलमोस्ट सगळ्यांसाठी ओपन आहे असं म्हणता येईल. परंतु अर्ज करताना आपली इन्कम याचासुद्धा आपल्याला लक्ष देणं बहु गरजेचं आहे, कारण की एल आय जी कॅटेगरीचे फ्लॅट याची प्राईस खूपच जास्त आहे आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीचे फ्लॅट ऑलमोस्ट तीस ते पंचवीस लाखाच्या आसपास आहेत, जे L I E W S कॅटेगरीच्या लोकांना परवडणारे आहेत. यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे की एल आय जी कॅटेगरीचे लोक हे ई डब्ल्यू एसमध्ये अप्लाय करू शकणार नाहीत. ई डब्ल्यू एसमध्ये फक्त आणि फक्त ज्यांची इन्कम सहा लाखाच्या आतमध्ये आहे, जे ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये येतात तेच अप्लाय करू शकतात. एल आय जी कॅटेगरीचे लोक ज्यांची इन्कम सहा लाखाच्या वर आहे ते ई डब्ल्यू एसमध्ये अप्लाय करू शकणार नाहीत, परंतु ई डब्ल्यू एस कॅटेगरीचे लोक एल आय जीमध्ये अप्लाय करू शकतात. ही सर्व माहिती आता तुम्ही मराठीमध्ये सुद्धा पाहू शकता. अल्प उत्पन्न गट एल आय जी, ज्या अर्जदाराचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न सहा लाखापेक्षा जास्त असेल तो अल्प उत्पन्न गटातील आहे. अर्जदाराचे वय अर्ज नोंदणीच्या वेळी अठरा वर्षे किंवा त्याहून अधिक असावे. अर्जदाराकडे नवी मुंबईत कुठेही पक्के घर नसावे. अर्जदाराचे महाराष्ट्र राज्यात पंधरा वर्षे किंवा त्याहून अधिक काळ वास्तव्य असावे. तर अशा प्रकारे आज ई डब्ल्यू एस आणि एल आय जी कॅटेगरीबद्दल आपण पूर्ण डिटेलमध्ये माहिती घेतलेली आहे. यानंतर सुद्धा जर कोणाला काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते आमच्या कमेंट सेक्शनमध्ये टाकू शकतात. तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवर प्रथमतः आला असाल किंवा सिडको आणि म्हाडाच्या लॉटरी संदर्भात अधिक माहितीसाठी, अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.